अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री शिवाय नमस्तुभ्यं. हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या adhyatmik shivpuran या मराठी यूट्यूब चॅनलवरती. चार डिसेंबर दोन हजार पंचवीस या दिवशी आलेली आहे दत्त जयंती. या दिवशी मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमासुद्धा आहे आणि मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवारसुद्धा आहे. म्हणून या तीन शुभ संयोगावरती आपल्याला एक अतिशय प्रभावशाली उपाय करायचा आहे. मृग नक्षत्रावर सायंकाळी दत्तांचा जन्म झाला आणि म्हणून या दिवशी दत्त जन्मोत्सव म्हणून साजरा केला जातो. दत्तात्रय हा शब्द दत्त आणि अत्रेय या दोन शब्दांनी मिळून बनला आहे. दत्ताचा अर्थ आपणच ब्रह्मच आहोत, मुक्त आहोत आणि आत्मा आहोत अशी अनुभूती ज्याला आहे असा तो. आणि या दत्त जयंतीच्या दिवशी दत्ततत्व हे पृथ्वी तलावावरती एक हजार पटीने जागृत असते आणि यामुळे या दिवशी अनेक सेवा, उपासना, उपाय केले जातात आणि दत्तगुरूंना प्रसन्न करून घेतले जाते, त्यांचा आशीर्वाद हा प्राप्त केला जातो. आणि म्हणूनच या दिवशी व्रतासोबतच आणि सेवेसोबतच आपल्या वास्तुशास्त्रामध्ये करण्यासाठी काही उपाय प्र देखील सांगितलेले आहेत. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. दत्त जयंतीच्या दिवशी तुम्ही काहीच नाही केलं तरीही चालेल, फक्त आईने मुलासाठी किंवा पतीसाठी इथे लावा एक दिवा. हा दिवा लावल्याने मुलांचे सर्व दोष, संकट, विघ्न, अडचणी नष्ट होऊन अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात त्यांना भरभरून यश मिळेल. मुलांच्या सर्व इच्छा, मनोकामना पूर्ण होतील. आपल्या पुराणामध्ये असे सांगितले गेलेले आहे की पूर्वीच्या काळी भूतलावावरती स्थूल आणि सूक्ष्म स्वरूपात असुरी शक्ती मोठ्या प्रमाणात वाढल्या होत्या आणि त्यांना दैत्य म्हटलं जात होतं. तर अशा वेळी देवगणांनी त्या असुरी शक्तींचा नाश नष्ट करण्यासाठी प्रयत्न केला, परंतु ते अस असफल झाले होते. आणि तेव्हा ब्रह्मदेवाच्या आदेशानुसार वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या रूपात दत्त देवतेला अवतार घ्यावा लागला आणि त्यानंतर दैत्य नष्ट झाले आणि तो दिवस तत् दत्त जयंती म्हणून साजरा केला जातो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या दत्त जयंतीच्या दिवशी दत्ततत्व हे पृथ्वी तलावावरती नेहमीच्या तुलनेपेक्षा एक हजार पटीने जास्त कार्यरत असतात. यामुळे या दिवशी तुम्ही जेवढी सेवा कराल, जेवढी उपासना कराल, जेवढे उपाय कराल ते तुम्हाला जास्तीत जास्त लाभ मिळतील, जास्तीत जास्त फळ तुम्हाला प्राप्त होत असते. यामुळे या दिवशी दत्ताची सेवा तर करायची आहे, पण काही उपायसुद्धा करायचे आहेत. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आपल्या मुलांसाठी उपाय सांगणार आहे, अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. यामुळे बघा, आपल्या लहान मुलांपासून ते मोठ्या मुलांपर्यंत सर्वांसाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. मुलांचे सर्व दोष, अडचणी, विघ्न, संकट सर्व काही दूर होईल आणि मुलांची प्रत्येक क्षेत्रात अगदी भरभरून प्रगती होईल. मग ती अभ्यासात असेल, नोकरीत असेल किंवा व्यवसायात असेल, प्रत्येक क्षेत्रात मुलांची प्रगती होईल. असा हा उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे.
त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. या दिवशी दत्त जयंती तर आहे, परंतु पौर्णिमासुद्धा आहे. मार्गशीर्ष दुसरा गुरुवारसुद्धा आहे. मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमा आहे. मार्गशीर्ष हा महिना माता लक्ष्मीला समर्पित केला जातो आणि या दिवशी बघा ही पौर्णिमा आहे. मार्गशीर्ष महिन्यातील आणि मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी पृथ्वी तलावावरती जागृत अवस्थेमध्ये येत असते. त्यांची भक्तिभावाने सेवा करणाऱ्याला धन धान्य समृद्धी प्रदान करत असते. तर बघा हे तीन शुभ संयोग सातशे वर्षांनी जुळून आलेले आहेत. म्हणून या दिवस आपल्याला हा मुलांसाठी उपाय करायचा आहे. तर तुम्हाला उपाय तुम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करू शकता, केव्हा वेळ भेटेल तेव्हा करायचा आहे. मुलं खूप हट्टी आहेत, चिडचिड करत आहेत किंवा मुलांना काही दोष लागलेला आहे म्हणून तुम मुलांचं कोणत्याही क्षेत्रामध्ये मुलांची प्रगती होत नाही. काही कालांतरापूर्वी मुलं खूप हुशार होतं, परंतु आता मुलं हुशार नाहीत, सांगितलेलं ऐकत नाहीत. प्रत्येक आईवडिलांना आपल्या मुलांच्या भविष्य उज्ज्वल असावं, मुलांनी भविष्यात खूप प्रगती करावे असं प्रत्येक आईवडिलांना वाटत असतं. जर मुलांना नजर लागत असेल, नजरदोष लागलेली असेल तर मुलांच्या प्रगतीमध्ये अडथळे येतात आणि नजरदोष ही फक्त बाहेरच्याच व्यक्तीची लागते असं नाही, घरातल्या व्यक्तीची सुद्धा नजरदोष ही तुम मुलाला लागत असते. जास्त करून आईवडिलांची नजर ही आपल्या मुलांना खूप पटकन लागते आणि यामुळे मुलांच्या प्रगतीमध्ये अडथळे यायला सुरुवात होते. तसेच बरेच मुलं आहेत तर ते आपल्या आईवडिलांपासून बाहेरगावी शिकायला आहेत, तर तिथे मुलं सुखरूप राहावी, ज्या कामासाठी मुलं गेली आहेत तर त्या कामात त्यांना यश मिळावं असं सुद्धा आईवडिलांना वाटत असते. आणि म्हणून दत्त जयंतीच्या दिवशी हा एक दिवा जर तुमच्यासाठी लावला तर मुलांच्या सर्व अडचणी दूर होऊन त्यांना प्रत्येक क्षेत्रात यश मिळेल. कोणतेच असे आईवडील नाहीत की त्यांना आपल्या मुलाची प्रगती हवी नको असते. सगळ्याच आईवडिलांना आई वडील भरपूर मुलांसाठी प्रयत्न करतात, कष्ट करतात, हवे तेव्हा होईल तेवढे प्रयत्न आई वडील आपल्या मुलांसाठी करत असतात. मग हे प्रयत्न जेव्हा तुम्ही मुलांसाठी करत असतात किंवा मुलासुद्धा प्रयत्न करत असतात त्यांची काहीतरी प्रगती होण्यासाठी असे विविध मुलांच्या सोबत त्यांचे नशीब असणं हे खूप महत्त्वाचं असतं. मुलांना त्यांच्या नशिबाची साथ जर मिळाली तर मुलं कोणत्याही क्षेत्रात प्रगती करत असतात. नशिबाची साथ मिळावी, मुले जे मुलं जे पण काही प्रगती करतात त्या प्रगती त्यांची भरभरून व्हावी यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आणि हा उपाय फक्त आपण दत्त जयंतीच्या दिवशीच करू शकतो. योगायोगाने पौर्णिमा आहे बघा, कारण ही की पौर्णिमेच्या दिवशी दत्त जयंती येत असते म्हणून आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर उपाय आई वडील सुद्धा मुलांसाठी करू शकतात, मुलं स्वतःसुद्धा करू शकतात किंवा मुलं बाहेरगावी हॉस्टेलमध्ये असतील तरी आई वडील आपल्या मुलांसाठी हा उपाय स्वतःच्या घरामध्ये सुद्धा करू शकतात. असं नाही की मुलं हे आपल्यासमोरच असायला हवे, असले तरी अतिशय उत्तम, नसेल तरी सुद्धा तुम्ही मुलांसाठी हा उपाय करू शकतात.
दोन दोन मुलं असेल तेव्हा उपाय कसा करायचा ते सुद्धा मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. तर तुम्हाला उद्या सकाळी उठायचं आहे, अंघोळ करायची आहे. अंघोळ केल्यानंतर तुमच्या देवघरामध्ये असणाऱ्या दत्त महाराजांचा फोटो, मूर्ती असेल त्यावरती छान मूर्ती असेल अभिषेक करा. जर फोटो असेल तर फोटोवरती पाणी शिंपडून स्वच्छ पुसून काढा आणि तो आपल्याला देवघरामध्ये व्यवस्थित ठेवा. त्यांना पिवळ्या कलरच्या वस्तू अर्पण करा, जसं की पिवळी फुले, पिवळे नैवेद्य म्हणून मिठाई किंवा फळ तुम्ही अर्पण करू शकता. तर त्यांना पिवळ्या वस्तू ज्या आहेत त्या अतिशय प्रिय आहेत दत्तगुरूंना, तर त्या अर्पण करा आणि त्यानंतर उपाय तुम्हाला करायचा आहे. जेव्हा आपण कुठलाही उपाय करत असतो त्या अगोदर गुरूंची, त्या देवांची सेवा करणे खूप महत्त्वाचे असते आणि यानंतर हे जे उपाय आहेत ते करायचे असतात, जेणेकरून त्यांची कृपा जी आहे तर ती आपल्या उपायांवरती प्राप्त होईल आणि आपले उपाय हे यशस्वीरित्या पार पडतील किंवा त्या उपायांचं आपल्याला फळ प्राप्त होईल. तर पहा, उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तामणं घ्यायचं आहे. जो तांब्याचं तामणं असतं ते तुम्हाला घ्यायचं आहे. त्याला आपण तांब्याचं ताट असं सुद्धा म्हणतो, ज्यामध्ये आपण देवांना स्नान घालतो तर ते तांबणाचं ताट तुम्हाला घ्यायचं आहे. स्वच्छ धुवून काढा आणि यानंतर यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी ओतायचं आहे आणि यानंतर एक छोटा दिवा घ्यायचा आहे. हा दिवा जर तुम्हाला मातीचा घेतला असेल तर अवश्य घ्या, मातीचा नाही घेतला तर काहीच हरकत नाही, तुमच्याकडे ज्या पण धातूचा असेल त्या धातूचा घ्यायचा आहे. आणि या दिव्यामध्ये आपल्याला लाल वात लावायची आहे. जर तुमच्याकडे लाल कलरचा कलावा असेल तर ती तुम्हाला वात म्हणून वापरायची आहे. किंवा तुम्ही काय करा, एक लांब कापसाची वात बनवा किंवा थोडंसं कुंकू लावून ती वात तुम्हाला लाल बनवू शकता. तर हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर त्या ताटामध्ये आपण पाणी घेतलं आहे तर त्या ताटामध्ये पाण्यामध्ये हा दिवा आपल्याला ठेवायचा आहे. आणि यानंतर या तामणं जे आहे ते आपल्याला देवघरामध्ये असणारे दत्तगुरू असतात, दत्त महाराजांची मूर्ती असेल, फोटो असेल किंवा बघा श्री स्वामी समर्थांचा एक अवतार आहे तर त्यांचा फोटो असेल तर त्यांच्यासमोर सुद्धा तुम्ही ठेवू शकता. तर तिथे तामणं संपूर्ण दिवसभर रात्रभर ठेवायचं आहे. आणि यामधला दिवा जो आहे तो सुद्धा आपल्याला एका एकदा लावल्यानंतर ना तो आपल्याला रात्र बारा वाजेपर्यंत विझू द्यायचा नाही. काही कारणास्तव जर दिवा विझला तर हरकत नाही, पुन्हा दिवा प्रज्वलित करा. मनामध्ये कोणतीही शंका कुशंका तुम्हाला न आणता हा दिवा तुम्हाला पुन्हा लावायचा आहे. यानंतर ना या दिव्याने तुम्हाला पा पाया पडायचा आहे. आई वडिलांनी आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी, मुलांच्या नोकरीमध्ये त्यांना यश मिळावे यासाठी, अभ्यासात प्रगती होण्यासाठी आई वडिलांनी त्या दिव्याला नमस्कार करून तुम्हा त्यांना प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर आपली जी मुलं असतील आपल्यासोबत तर मुलांनासुद्धा त्या दिव्याच्या पाया पडायला लावा, मुलांनासुद्धा ती प्रार्थना करायला लावू शकतात. त्याचबरोबर आता मुलं हॉस्टेलला आहे तर मग हा उपाय कसा करायचा, मुलं हॉस्टेलला असतील तर सुद्धा आई वडील किंवा उपाय आपल्या मुलांसाठी घरी सांगितल्याप्रमाणे करू शकतात. त्याचबरोबर घरामध्ये दोन मुलं आहेत तर मग दोन मुलांसाठी वेगवेगळे उपाय करायचे का नाही, दोन मुलांसाठी तुम्ही एकच उपाय करू शकता. दोन मुलांसाठी वेगवेगळे उपाय तुम्हाला करायची गरज नाही. आता दुसऱ्या दिवशी काय करायचं, आता रात्री हा दिवा दिवस आणि रात्र आपण तसाच ठेवणार आहोत. दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारच्या दिवशी तो दिवा तुम्हाला उचलून घ्यायचा आहे आणि त्यामधलं जे पाणी आहे, त्या ताटामधलं जे पाणी असणार आहे तर ते तुम्ही मुलांना जेव्हा अंघोळ घालणार आहात तर ते पाणी मुलांच्या अंघोळीमध्ये टाकून मुलांना अंघोळ घालायचे आहे.
आता मुले बाहेरगावी असतील तर अंघोळ घालता येणार नाही तर काहीच हरकत नाही. ज्यांची मुलं जवळ आहेत त्यांनी घालू शकतात, ज्यांची मुलं जवळ नाहीत त्यांनी हे जल तुळशीला अर्पण केलं किंवा एखाद्या झाडाला अर्पण केलं तरीसुद्धा चालेल. असा हा उपाय करायचा आहे. त्याचप्रमाणे आता तुमच्या घरामध्ये तुमची पती असतील, नोकरीमध्ये त्यांना प्रगती होत नसेल, नोकरी प्राप्त होत नसेल, शेती करत असतील, शेतामध्ये शेतामध्ये पाहिजे तसा फायदा होत नसेल, उत्पन्न निघत नसेल, त्यांचा उद्योग व्यवसाय असेल तो चांगला चालत नसेल तरीसुद्धा तुमच्या पतीसाठी सुद्धा हा उपाय करू शकतात. प्रगतीसाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे, यामुळे तुम्ही त्यांच्यासाठी सुद्धा हा उपाय करू शकता. तसेच अजून एक उपाय सांगते, तुम्हाला काय करायचं आहे, एक मातीची पंती जी असते तर ती तुम्हाला घ्यायची आहे. त्यामध्ये शुद्ध गाईचं तूप जे असते ते घालायचं आहे. तूप जर घातलं, तूप जे आहे तर ते अतिशय पवित्र आणि शुद्ध मानलं जातं, म्हणून शुद्ध गाईचं थोडंसं तूप घ्यायचं आहे. त्या मातीच्या दिव्यामध्ये तुम्हाला टाकायचं आहे. यामध्ये दुहेरी कापसाची वात लावायची आहे. यानंतर काय करायचं आहे, तुम्हाला थोड्याशा चपात्या बनवायच्या आहेत. चपात्या बनवताना गूळ चपाती जी असते ती बनवायची आहे. म्हणजे ज्या प्रकारे आपण पुरणपोळी बनवतो, पिठामध्ये आपण पुरण घालून ती पोळी लाटतो, अगदी त्याच प्रकारे तुम्हाला काय करायचं आहे, गव्हाचं कणिक मळायचं आहे, त्यामध्ये थोडा गूळ घालून तुम्हाला चपाती लाटायची आहे. किंवा बघा तुम्ही कणिक मळतानाच गूळ पाणी करून त्यामध्ये घालू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला या गुळाच्या तीन, पाच, सात, दहा जितक्या पोळ्या तुम्हाला शक्य होईल तितक्या तुम्हाला गुळाच्या पोळ्या बनवायच्या आहेत. यानंतर काय करायचं आहे, या पोळ्या एका डब्यामध्ये भरायच्या आहेत. हा दिवा आणि या पोळ्या घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळ असणाऱ्या श्री स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रात किंवा मठात जायचं आहे किंवा दत्तगुरूंचा मठ असेल, मंदिर असेल, तिथे तुम्हाला गेल्यानंतर ना तिथे हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. आता या दिवशी बघा तिथे दिवा प्रज्वलित करणे शक्य होणार नाही, कारण ही दत्त जयंती दिवशी मंदिरामध्ये भरपूर गर्दी असते आणि अशाच आपण तिथे हा दिवा कुठे प्रज्वलित करू शकतो. तर पहा त्या मंदिराच्या आजूबाजूला जिथे कुठे जागा असेल, मंदिराच्या बाहेर बघा औदुंबराचं वृक्ष म्हणजेच उंबराचं वृक्ष अवश्य असतं, तर त्या वृक्षापाशी तुम्ही हा दिवा लावला तरी चालेल किंवा मंदिराच्या साईडला जिथे कुठे चांगली जागा असेल तिथे हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर ना ह्या पोळ्या तुम्ही घेऊन गेलेला आहात तिथे तुम्हाला सर्वांना प्रसाद म्हणून वाटायचा आहे. अगदी अर्धी द्या किंवा एक द्या, परंतु सर्वांना प्रसाद म्हणून वाटायचा आहे. अशा वेळी कोणीही तुम्हाला नाही म्हणणार नाही. हा दिवा लावून झाल्यानंतर ना या पोळ्या तुम्ही वाटल्यानंतर तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांना मनोभावे प्रार्थना करायची आहे की मी हा उपाय माझ्या मुलासाठी केला आहे, माझ्या मुलाच्या उत्तम प्रगतीसाठी, उत्तम आरोग्यासाठी, त्याच्यावर कोणतेही संकट अडचण येऊ नये यासाठी मुलांसाठी हा दिवा मी इथे लावलेला आहे आणि या पोळ्या ज्या आहेत तर त्या प्रसाद म्हणून वाटलेल्या आहेत. तर माझ्या मुलाची प्रगती होऊ द्या, त्यांना प्रत्येक क्षेत्रात यश मिळू देत, त्यांची हट्टीपणा चिडचिडपणा हा कमी होऊ देत अशी मनोभावे तुम्हाला प्रार्थना करायची आहे आणि हा उपाय करून तुम्हाला घरी यायचा आहे. आता ज्यांची मुलं बाहेरगावी शिकायला आहेत त्यांनी सुद्धा हा उपाय करायचा आहे.
एक मुलगा असला, दोन मुलं असलं तरी तुम्हाला एकच दिवा हा तुम्ही दि-, मुलांसाठी लावायचा आहे. वेगवेगळे दिवे लावण्याची तुम्हाला गरज नाही. तर हा एक उपाय तुम्ही उद्या म्हणजे दत्त जयंती दिवशी पौर्णिमासुद्धा आहे आणि गुरुवारसुद्धा आहे, तर आवर्जून हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तर ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला एक लाईक करून कमेंट बॉक्समध्ये अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त नक्की टाईप करा. धन्यवाद.